आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन पुरस्कार तसंच ऊर्जा संवर्धन या विषयावरील राष्ट्रीय चित्रकला स्पर्धेच्या विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात येणार आहेत. आज राष्ट्रीय ऊर्जा दिनानिमित्त या समारंभाचं आयोजन करण्यात आलं असून राष्ट्रपती या कार्यक्रमाला संबोधितही करतील. ऊर्जा संवर्धनाच्या महत्त्वाबद्दल सजगता निर्माण करण्यासाठी आणि ऊर्जा कार्यक्षमतेत देश करत असलेली प्रगती अधोरेखित करण्यासाठी दरवर्षी चौदा डिसेंबरला देशात ऊर्जा दिन साजरा केला जातो. नवी दिल्लीच्या अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेनं पक्षाघातावरील सुपरनोव्हा स्टेंट नावाच्या नवीन आणि प्रगत उपचार उपकरणाची भारताची पहिली चिकित्सालयीन चाचणी घेतली आहे. सुपरनोव्हा स्टेंट देशातील विविध प्रकारच्या रुग्णांसाठी तयार केला आहे. पाश्चात्य देशांच्या तुलनेत कमी वयाच्या रुग्णांनाही अनेकदा पक्षाघात होतो. देशांतर्गत चिकित्सालयीन चाचणीच्या आधारावर मान्यता मिळालेलं हे देशातील पहिलं उपकरण असल्याचं एम्सच्या सूत्रांनी सांगितलं. या उपकरणाद्वारे दक्षिण पूर्व आशियामध्ये तीनशेहून अधिक रुग्णांवर अधिक उपचार करण्यात आलेले आहेत. सुपरनोव्हा स्टेंटचं उत्पादन आता देशातच केलं जाईल आणि दरवर्षी स्ट्रोकनं पीडित सतरा लाखांहून अधिक नागरिकांना आशेचा किरण मिळेल, असा विश्वासही एम्सनं व्यक्त केला आहे. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास आणि विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विधानसभेत आणि विधान परिषदेत काल मंजूर झालं. शेतकऱ्यांच्या शेतमालाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जलद गतीनं पुरवठा साखळी विकसित करून बाजारपेठ मिळवून देण्यासाठी हा कायदा महत्त्वाचा आहे. एकाच परवा परवान्याच्या आधारे राज्यातल्या सर्व बाजारपेठांमध्ये व्यवहार करता येतील. तसंच इतर राज्यांत जारी केलेला परवानासुद्धा राज्यात वापरता येईल. वार्षिक किमान ऐंशी हजार मेट्रिक टन उलाढाल असलेल्या तसंच दोन राज्यांतून आवक असलेल्या बाजार समितीला त्याद्वारे राष्ट्रीय महत्त्वाचा बाजार हे मानांकन मिळेल. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज समारोप होत आहे. या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांच्या वतीनं विजय वडेट्टीवार यांनी काल विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्ताव मांडला. कृषी क्षेत्रातील निधीचा अपव्यय, कायदा आणि सुव्यवस्था तसंच भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवरून वडेट्टीवार यांनी सरकारवर कडाडून टीका केली. विदर्भ वैज्ञानिक मंडळाला त्वरित मान्यता द्यावी, अशी मागणीही त्यांनी केली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.